तर बघा, आज आम्ही चाललोय देवाला. बघा, फिरायला चाललोय सगळेजण गाडी घेऊन. हे बघा, हे आमची वहिनी आहे. हे पण वहिनीच आहे बघा. ही भावाची मुलं आहेत दोन.
बाय.
बघा, गावाकडे बघा. बघा, हे ड्रायव्हिंग करतात ते पण माझा भाऊच आहे. इथं बघा, आमचं दाजी बसले. तर बघा कसं मस्त वातावरण झाले. त्या वातावरण मध्ये आम्ही देवदर्शनाला चाललोय. तिथं देवाजवळ गेल्यावर पण तुम्हाला दाखवते मी. झाड आहे तिथे, डाळिंबी आहे, पेरू, आंब.
असंच ना.
हा, हे बघा, आता वार सुटला आहे.
हा.
हे बघा आमचा पप्पा.
बघा, हे किती छान आहे. बघा किती उंच आहे हे मंदिर आहे बघा इथं. इकडं बघा सगळेजण. बघा, आम्ही एवढे सगळेजण आलोय देवाला. बघा, आज फिरायला आलोय मस्त. चला, आपण जाऊया आता देवदर्शनाला.
आणि हे पहा, आम्ही पायरीवर उतरालोय.
खाली
शाळेतली सवय झाली आता काय माझं.
बंधाऱ्याजवळ.
बघा, सगळेजण उभं राहिले ते.
आम्ही आता
बघा, सगळेजण खाली उतरायला लागले ते.
बघा चेरीचं झाड पण आहे बघा इथं. चेरी तोडते मी आता बघा. हे बघा वहिनीने पण दिलेत मला, मी पण तोडून घेते बघा. खूप छान लागतं बघा हे खायला, कोणाकोणाला आवडते. बघा आम्ही सगळेजण चाललो आता देवाला. खूप लांब आहे बघा मंदिर, इथून लांबवर चालत जायला लागतंय. बघा मुलं ती कशी पळायला लागली ती.
त्या दोघांचं चालले होते.
या. बघा आम्ही आलो हे मंदिरात. हे एक मंदिर आहे आणि एक मंदिर आहे.
बाय. मस्त बाकी.
बघा मस्त असं जत्रात पाळणं हे आले ते. बघा ब्रेक डान्स आहे, बघू शकताय ब्रेक डान्स आहे. इकडे बघा मुलांचं जम्पिंग आहे.
बघा, मरीमाता देवीचं मंदिर आहे बघा हे. खूप गर्दी आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, इथं चिरमुर विकते ते, चिरमुर आहे ते प्रसाद. इथं बघा पेढा आहे ते. बघा, मस्त अशी जत्रा भरलेली आहे, किती गर्दी आहे बघू शकताय तुम्ही देवाला. हा. हे बघा, देवीचं मंदिर आहे, एकदम जवळनं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, माझी आई आणि माझी बहीण आहे दोघी जण. आम्ही सगळीजण यात्रेत आलोय बघा.